नमस्कार, स्वागत आहे तुमचं poonam's kitchenमध्ये. आज आपण गव्हाच्या पिठाचे जाळीदार धिरडे कसे बनवायचे आहेत ते बघूया. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, गव्हाचे धिरडे बनवण्यासाठी मी इथं एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी पातळ असं ताक घातलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 4 चमचे रवा घालायचा. रवा घातल्यानंतर एक वाटी पुन्हा पाणी घालायचं आणि चांगलं सरसरीत आपण बॅटरचं बनवून घ्यायचं आहे. बघा, आपण अशा पद्धतीने इथं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा, 2 मोठे कांदे बारीक चिरलेले घालायचे. कांदा घातल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तर थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपल्याला एकदम पातळ असं बॅटर तयार पाहिजे, कारण पातळ बॅटर असले तरच आपले धिरडे चांगले कुरकुरीत आणि छान होतील. म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये अजून पाणी घातलेलं आहे. तर बघा, मला इथं 1.5 वाटी एकूण पाणी लागलेलं आहे आणि 1 वाटी ताक मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची आणि पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपण याला झाकून ठेवायचं, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे म्हणून 10-15 मिनटं आपण याला झाकून ठेवायचं. आता बघा, 10 मिनटे झालेले आहेत. आपण याचे धिरडे करायला घेऊया. त्याच्यासाठी मी ते नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. त्याच्यावरती असंच थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल सगळीकडे पसरवायचं आणि आपण याच्यामध्ये धिरडे घालून घ्यायचे. अशा पद्धतीने पळीने किंवा एखाद्या वाटीने तुम्ही घालू शकता. असे पातळ धिरडे घालायचे, छान असे धिरडे भाजून घ्यायचे. वरून थोडंसं तेल घालायचं. एका बाजूने भाजले की आपण याला पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले भाजून घ्यायचे. बघा किती मस्त जाळीदार धिरडे झालेले आहेत आपले. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाचे सुद्धा धिरडे बनवून घेऊया. तर बघा किती छान आणि मस्त धिरडे आपले इथं तयार झालेले आहेत. तर बघा, एक वाटी पिठामध्ये माझ्या इथे 4 ते 5 धिरडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जास्त लोकांसाठी करायचे असले तर तुम्ही इथं जास्त पीठ भिजत घाला आणि याचे धिरडे बनवून घ्या. हे तुम्ही सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील. अशा पद्धतीने तुम्ही हे डब्यात सुद्धा देऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.